हे माझं राज्य आहे का माझा देश आहे?
Good afternoon, student.
या देशाचं माझं काही उत्तरदायित्व.
I, Doctor Ganesh Gawande. मागील तासाला आपण प्रत्यक्ष कराचे तीन गुण पाहिले होते.
समाजामध्ये प्रत्येकजण काम करून चांगल्या पद्धतीने जगावा हा ध्यास ठेवून समाजामध्ये आपला अस्तित्व
Three merits of direct taxes. त्यामध्ये निश्चितता, समानता
की जो स्वतः
आणि सुलभता, सर्टन्टी, इक्विटी अँड सिम्प्लिसिटी,
आयडियल म्हणून ओळखला जातो,
हे तीन गुण
समाजातील वर्गीकरणाला
प्रत्यक्ष कराचे आपण मागच्या तासामध्ये अभ्यासले.
शोध
या तासामध्ये आपण
बुद्धिवादी आहे.
प्रत्यक्ष कराचे आणखी तीन गुण अभ्यासणार आहोत.
मानवाला माझा तो हा समाज इतरांच्या कष्टापेक्षा
त्यामध्ये करदात्याची सोय.
आम्ही जी जीवन
आजच्या तासामध्ये आपण प्रत्यक्ष कराचा पहिला गुण अभ्यासणार आहोत, तो म्हणजे करदात्यांची सोय, कन्व्हिनियंट. दुसरा गुण अभ्यासणार आहोत उत्पादकता, प्रॉडक्टिव्हिटी. आणि तिसरा गुण अभ्यासणार आहोत काटकसरपणा, इकॉनॉमिकल.
मानव उदयास आलेला. त्या मानवाने
म्हणजे मागील तासामध्ये आपण निश्चितता, समानता आणि सुलभता
हे समाज म्हणजेच माझं
हे प्रत्यक्ष कराचे तीन गुण पाहिले होते, तीन फायदे पाहिले होते, त्यावर सविस्तर चर्चा केली होती.
त्या व्यक्ती
आजच्या तासामध्ये आपण
कशात
प्रत्यक्ष कराचे आणखी तीन फायदे अभ्यासणार आहोत. त्यामध्ये करदात्याची सोय, उत्पादकता आणि काटकसरपणा.
असा हा मानव
तसं पाहिलं तर
ज्याची दशा आणि दिशा ठरवतो तो किती महत्वाचा आहे.
या मागच्या तासामध्ये आपण
एखाद्या व्यक्तीची
कराच्या कसोट्या किंवा कराची तत्वे पाहताना
त्याची दशा आणि दिशा
निश्चितता, समानता,
कशी असावी
सुलभता
असा आलेख निर्माण करण्याचं
हे कराचे तत्व आपण पाहिले होते, या शब्दांचे अर्थ पाहिले होते
जे ज्ञान सांगितलेलं आहे.
आणि त्याच अनुषंगाने, त्या कराच्या तत्वाच्या अनुषंगानेच
एखादा समाज
प्रत्यक्ष कराचे गुण किंवा अवगुण,
त्या काळामध्ये कशा प्रकारचं जीवन जगला हे समजून घेण्यासाठी
गुण किंवा तोटे आपल्याला
समाजामधील चार विविध
पाहायला मिळतात. तर
त्याचा सुद्धा विचार
करदात्यांची सोय
एका विशिष्ट अशा समाजाचे सदस्य
हा प्रत्यक्ष कराचा चौथा फायदा आपल्याला सांगता येतो,
जेव्हा कोणी अभ्यास करण्याची तुमच्यामध्ये केली
करदात्यांची सोय. आता करदात्यांची सोय
अनेक
या प्रत्यक्ष कराचा हा फायदा पाहायला सांगितला जातो. म्हणजे प्रत्यक्ष कर हे करदात्यांसाठी सोयीचे असतात.
म्हणजेच
प्रत्यक्ष करामुळे करदात्यांचं
त्या भागवत असताना
एकूण उत्पन्न कमी होते,
बुद्धीचा बुद्ध्यांक कसा वाढेल,
त्यांना आपल्या उत्पन्नातील काही हिस्सा त्याग करावा लागतो, सरकारला द्यावा लागतो.
समाजाच्या राजकीय विचाराबद्दल प्लेटोच्या
पण तरीसुद्धा
समाज आहे,
प्रत्यक्ष कर हे करदात्यांसाठी सोयीचे असतात.
त्या समाजाला लागणारे जे घटक आहेत
का सोयीचे असतात प्रत्यक्ष कर?
त्या घटकांमध्ये सर्वात महत्वाचा घटक
तर प्रत्यक्ष कर किती द्यावयाचा आहे,
त्यांचा रिपब्लिक ग्रंथ,
तो केव्हा द्यावयाचा आहे
त्या ग्रंथामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे,
व ते कोठे द्यावयाचा आहे
आपण जे ज्ञान मिळवतो,
याबाबत निश्चितता असते, सुस्पष्टता असते.
आपण ज्या प्रकारे
म्हणून प्रत्यक्ष कर हे करदात्यांसाठी सोयीचे असतात. हा प्रत्यक्ष कराचा आपल्याला चौथा फायदा सांगता येतो.
आणि असा विशिष्ट जो समुदाय
कारण प्रत्यक्ष कर हे निश्चित असतात,
तो
त्यामुळे ते किती द्यावयाचे आहेत, केव्हा द्यावयाचे आहेत व कोठे द्यावयाचे आहेत याबाबत निश्चितता असते, सुस्पष्टता असते, म्हणजेच असंदिग्धता नसते.
काही ठिणग्यांची कुवत नाही.
एखाद्या समाधानात चांगलं बनवलं
त्यामुळे या ठिकाणी करदात्याच्या दृष्टिकोनातून प्रत्यक्ष कर हे करदात्यासाठी सोयीचे असतात.
नियमांचं,
हा प्रत्यक्ष कराचा गुणधर्म किंवा गुण सांगितला जातो.
त्या नियमाचं खऱ्या अर्थात
आता करदात्याच्या दृष्टिकोनातून प्रत्यक्ष कर हे का सोयीचे असतात, तर ते किती द्यावयाचा, केव्हा द्यावयाचा, कुठे द्यावयाचा या बाबतीत ते निश्चित असतात, सुस्पष्ट असतात. म्हणून त्या ठिकाणी करदात्याच्या दृष्टिकोनातून प्रत्यक्ष कर हे सोयीचे असतात असा फायदा सांगितला जातो. त्याचबरोबर त्याचबरोबर प्रत्यक्ष कर हे करदात्यांच्या बाबतीत सोयीचे असतात, करदात्याच्या दृष्टिकोनातून सोयीचे असतात. याचं कारण असं सांगितलं जातं की प्रत्यक्ष कर हे व्यक्तीच्या उत्पन्नावर लावले जातात आणि उत्पन्नावर लावले जात असल्यामुळं जेव्हा उत्पन्न प्राप्त होते तेव्हाच त्यांच्या उत्पन्नातून ते वसूल केले जातात. म्हणून उत्पन्नातून त्याची वसुली केली जाते. म्हणून प्रत्यक्ष कर भरताना त्या ठिकाणी सोय निर्माण होते, प्रत्यक्ष कर वसूल करताना सोय निर्माण होते. पहा, प्रत्यक्ष कर हे उत्पन्नावर आकारले जातात. उत्पन्नावर आकारले जात असल्यामुळं उत्पन्न मिळताना किंवा उत्पन्न मिळाल्यावर ते कर वसूल केले जातात. त्यामुळे कर भरताना करदात्यांना कोणतीही अडचण निर्माण होत नाही, कारण उत्पन्न येते त्यामधून ते करदात्यांना कर सर सरकारला द्यावे लागतात, कर भरावे लागतात. त्यामुळं उत्पन्न नाही किंवा पैसा नाही ही अडचण निर्माण होत नाही. आणि दुसरी गोष्ट, वसुलीचा खर्च त्या ठिकाणी वसुली सोयीची होते. उत्पन्नाती उत्पन्नातून प्रत्यक्ष कर वसूल केले जात असल्यामुळे त्याच्या पगारातून, त्याच्या वेतनातूनच ते कापून घेतले जातात, कट करून घेतले जातात. त्यामुळे सुद्धा कर वसुली सोयीची होते. नाहीतर व्यक्तीकडे उत्पन्न आलं त्यावेळी जर हे कर वसूल केले नाही, उत्पन्न आलेला खर्च होऊन गेल्यावर जर वसूल करायचं म्हटलं तर अडचण निर्माण होऊ शकते.
सरकारलाही अडचण निर्माण होऊ शकते आणि करदात्यांना सुद्धा अडचण होऊ अडचण निर्माण होऊ शकते. परंतु हे कर त्या ठिकाणी केव्हा, कुठे, किती भरावयाचे याबाबत निश्चितता असते, सुस्पष्टता असते. तसेच ते उत्पन्नातून वसूल केले जातात, त्यामुळे वसुलीचा खर्चही कमी असतो. त्यामुळे करदात्यांच्या दृष्टिकोनातून प्रत्यक्ष कर हे सोयीचे असतात, हा फायदा सांगितला जातो. आणि त्यानंतर प्रत्यक्ष कराचा दुसरा फायदा म्हणजे आजच्या तासामधील दुसरा फायदा तो म्हणजे उत्पादकता, प्रोडक्टिव्ह. प्रत्यक्ष कर हे त्या ठिकाणी उत्पादक असतात. का उत्पादक असतात? प्रत्यक्ष कर हे उत्पादक कसे असतात हे विविध आधारावर आपल्याला त्याचा फायदा पटवून देता येईल, फायदा सांगता येईल. एक तर प्रत्यक्ष कर हे उत्पन्नावर आकारले जातात, त्यामुळे व्यक्तीचं उत्पन्न ज्याप्रमाणे वाढत जाईल, ज्या पद्धतीने वाढत जाईल त्या त्या प्रमाणात कर अधिक जमा होतो. कारण प्रत्यक्ष कर हे उत्पादक असतात, कारण प्रत्यक्ष कराचं उत्पन्न सरकारला हमखास मिळत असतं आणि त्या उत्पन्नातून सरकार देशामध्ये आर्थिक विकासासाठी खर्च करतं आणि हे आर्थिक विकासासाठी खर्च करीत असताना देशातील लोकांचं उत्पन्नही वाढत जातं आणि उत्पन्नामध्ये लोकांच्या ज्या प्रमाणात वाढ होत जाते त्या प्रमाणात सरकारला मिळणाऱ्या उत्पन्नामध्ये सुद्धा, कर प्राप्तीमध्ये सुद्धा, कर उत्पन्नामध्ये वाढ होत जाते. त्यामुळे त्या ठिकाणी प्रत्यक्ष कर हे उत्पादक असतात, उत्पादकता वाढवणारे असतात. म्हणून प्रत्यक्ष कराचा उत्पादकता हा फायदा सांगितला जातो. कारण प्रत्यक्ष कर हे उत्पादक मानले जातात, कारण प्रत्यक्ष कर उत्पन्नावर आकारले जात असल्यामुळं देशातील लोकांचं उत्पन्न सातत्याने आर्थिक विकासाच्या प्रक्रियेत वाढत जाते आणि हे उत्पन्न वाढल्यानंतर आपोआपच सरकारला मिळणारं कर रूपाने मिळणारं उत्पन्न सुद्धा वाढत जातं.
त्यामुळे प्रत्यक्ष कर हे उत्पादक असतात असं मानलं जातं. म्हणून प्रत्यक्ष कराचा हा पाचवा फायदा सांगितला जातो की प्रत्यक्ष कर करामध्ये प्रत्यक्ष करामध्ये उत्पादकता हा गुण असतो, उत्पादकता हा फायदा असतो. अशा प्रकारे या ठिकाणी प्रत्यक्ष कराचे दोन फायदे या तासामध्ये आपण पाहिले. करदात्यांची सोय होते आणि प्रत्यक्ष कर हे उत्पादक असतात. आता प्रत्यक्ष कराचा सहावा फायदा म्हणजे या तासामधला तिसरा फायदा, तो म्हणजे काटकसरपणा. प्रत्यक्ष कर हे काटकसरीचे असतात. प्रत्यक्ष करामध्ये काटकसरीच्या तत्वाचं पालन केलं जातं, म्हणून प्रत्यक्ष कराचा काटकसरपणा हा फायदा सांगितला जातो. प्रत्यक्ष कर हे काटकसरीच्या तत्वाचं पालन करणारे असतात, कारण कर वसुलीचा खर्च कमी येतो. प्रत्यक्ष कर वसुलीचा खर्च कमी येतो, कारण प्रत्यक्ष कर हे उत्पन्नावर आकारले जातात आणि त्यांना उत्पन्न ज्या पद्धतीने मिळते, नोकरदार वर्ग असेल तर त्यांचं उत्पन्न वाटप करणारा जो नोकरदार वर्ग असतो त्या अधिकाऱ्याकडून व्यक्तीला मिळणाऱ्या उत्पन्नातील कर त्याच्या उत्पन्नातून कपात केले जातात. म्हणजे उत्पन्न देतानाच, उत्पन्नाचं वाटप होत असतानाच व्यक्तीच्या उत्पन्नातून प्रत्यक्ष कराची रक्कम वसूल केली जाते, कपात केली जाते. त्यामुळे प्रत्यक्ष कर वसुलीचा खर्च हा कमी येतो. त्याला वेगळी अशी यंत्रणा निर्माण करण्याची गरज पडत नाही. वेगळे अधिकारी, वेगळे कर्मचारी, वेगळी प्रशासकीय यंत्रणा प्रत्यक्ष कर वसूल करण्यासाठी सरकारला निर्माण करावी लागत नाही. उत्पन्नाचं वाटप करायला जी यंत्रणा आहे त्याच यंत्रणेमार्फत प्रत्यक्ष कराची रक्कम वसूल केली जाते, म्हणून प्रत्यक्ष कर वसुलीचा खर्च कमी येतो.
म्हणजेच प्रत्यक्ष कर हा संक्रमित संक्रमण होत नाही, प्रत्यक्ष कराचे संक्रमण होत नाही. प्रत्यक्ष कराचा कराघात त्याच व्यक्तीवर होतो आणि कराचा बोजासुद्धा त्याच व्यक्तीवर पडतो. म्हणजेच प्रत्यक्ष कर ज्या व्यक्तीवर आकारले जातात त्याच व्यक्तीला त्या ते कर भरावे लागतात. म्हणून प्रत्यक्ष करामध्ये कराचा आघात एका व्यक्तीवर आणि कराचा बोजा एका व्यक्तीवर अशी प्रक्रिया घडून येत नाही, कर संक्रमण होत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी कर वसुलीचा खर्चही कमी येतो आणि त्यामुळे प्रत्यक्ष कर हे त्या ठिकाणी काटकसरीचे असतात. प्रत्यक्ष करामध्ये काटकसरीच्या तत्वाचं पालन होते, म्हणून काटकसर हा प्रत्यक्ष कराचा एक फायदा सांगितला जातो. विद्यार्थी मित्र हो, अशा पद्धतीनं मागच्या तासामध्ये आपण प्रत्यक्ष कराचे निश्चितता, समानता आणि सुलभता हे तीन फायदे पाहिले होते, हे तीन गुण पाहिले होते. आणि या तासामध्ये आपण प्रत्यक्ष कराचे आणखी तीन गुण पाहिले, ते म्हणजे करदात्यांची सोय, उत्पादकता आणि काटकसरपणा. या ठिकाणी मागील दोन तासामध्ये, या तासामध्ये आणि मागच्या तासामध्ये अशा दोन तासामध्ये आपण प्रत्यक्ष कराचे सहा गुण अभ्यासले आहेत. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.